सावरकर जलतरण तलाव, छत्रपती संभाजी महाराज उद्यानावर दुरुस्ती करा, ठाकरे गट शिवसेनेचे शहरप्रमुख बाला परदेशी यांची महानगरपालिकेचे आयुक्त संतोष खांडेकर यांच्याकडे मागणी. जालना शहरातील छत्रपती संभाजी उद्यान, सावरकर जलतलान तरण तलाव, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सभागृह, मास्टर फुलंब्री नाटकगृह भास्कर आंबेकर नगराध्यक्ष असताना त्यांच्या कार्यकाळात हे वास्तव उभं राहिलं. मात्र भास्कर आंबेकर यांचा कार्यकाळ संपल्यानंतर सावरकर जलतरण तलाव, छत्रपती संभाजी महाराज उद्यान, मास्टर फुलंब्री नाटक, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सभागृह याकडे महानगरपालिकेनं दुर्लक्ष केलंय. भास्कर आंबेकर यांनी सावरकर जलतरण तलाव बांधलाय. जलतरणच्या माध्यमातून अनेक चॅम्पियनशिप तयार झाले आणि चॅम्पियन स्टेट लेव्हलला गेले. येणाऱ्या काळात सावरकर जलतरण तलाव सुरू करावा, ठाकरे गट शिवसेना शहरप्रमुख बाला परदेशी यांनी आज दिनांक बावीस मे रोजी सायंकाळी पाच वाजता महानगरपालिकेचे आयुक्त संतोष खांडेकर यांच्याकडे मागणी केली आहे.
अ, मला सांगा बाळाभाया, अ, भास्कर आंबेकर साहेब नगराध्यक्ष असताना त्या जलतरण त- त्यांनी बांधलेलं आहे, आता ते बंद पडलेलं आहे. आता काय मागणी आहे तुमची?
खरं तर आंबेकर साहेब जेव्हा नगराध्यक्ष होते तर वीर सावरकर जलतरण तलाव असो, फुलंब्रीकर नाट्यगृहाचं नूतनीकरण असो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर वातानुकूलित सभागृह असो, असे अनेक काम त्यांच्या कार्यकाळात झालेले आहे. स्विमिंग पूल म्हणजे जलतरण तलाव ज्यावेळेस झाला त्यानंतर तिथं त्याला रिस्पॉन्स म्हणजे प्रतिसाद चांगला भेटला. त्या स्विमिंग पूलमध्ये अनेक चॅम्पियन तयार झाले, ते स्टेट लेवलवर गेले. पण नंतरच्या काळात दुर्दैवानं तो स्विमिंग पूल बंद पडला. नंतरच्या काळात तिथं एक चेंजिंग रूम बिल्डिंग झाली, पण स्विमिंग पूलकडं प्रशासनाचं स्पेशल दुर्लक्ष झालेलं आहे. आता येणाऱ्या काळात आमची फक्त एवढीच मागणी आहे शिवसेना शहर शाखेतर्फे की तो स्विमिंग पूल नगरपालिकेने पुन्हा महानगरपालिकेने पुन्हा सुरू करावा, जेणेकरून शहरातील अनेक लोकांना त्याचा फायदा घेता येईल. नुसतं स्विमिंग पूल नव्हे तर छत्रपती संभाजी उद्यान, त्यामधले रेल्वे गाडी असो, लहान मुलांची खेळणी असो, मोतीबाग तलावात असलेली बोट असो, हे सर्व नगरपालिकांनी सुरू केलं पाहिजे, जेणेकरून नगरपालिकेला उत्पन्नसुद्धा भेटणार आहे. संगीत कारंजे असो, नगरपालिकेला उत्पन्नसुद्धा भेटणार आहे आणि या शहराच्या सुंदरतेमध्ये वैभव पडणार आहे.